हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता स्वयंपाकाची तयारी म्हणलं स्वयंपाक करावं. पाऊस यायला लागलाय, जिरमुर जिरमुर जिरमुर, बारीक बारीक पाऊस यायला लागलाय. हे काय दिसतोय का? वल्ल झालंय सगळं. तर पाऊस यायला लागलेला आहे. चला स्वयंपाक करायचा आपल्याला मस्त आज भोपळा. आज बनवणार आहे मी भोपळ्याची भाजी. आतमध्ये लय अंधार झालता ना, त्याच्यामुळे इथं बाहेर आलते मी. हां, तर चला आता आज बनवू आपण मस्तपैकी घिया कद्दू. और हा घियाच म इकडं घिया म्हणतात, कद्दू म्हणतात, घिया म्हणतात, भोपळा कोण नाही म्हणत. तर मी बनवणार आहे आज मस्तपैकी भोपळ्याची भाजी. हम्म. हरियाणामध्ये हेच बोलतात. तर चला आता स्वयंपाकाची तयारी करायची होती, मग म्हणलं चला जरा वेळ तुमच्या संग बोलाव. हा, दाखवते आता मी काय करते, कशी करते स्वयंपाक. हा चला बघा बघा तुम्ही सुद्धा मस्तपैकी स्वयंपाक आपला घरातच आहे. हो का अंधार आहे लय, अंधार असल्यामुळं काय दिसणार नाही, त्याच्यामुळं मग म्हणलं बाहेरच बोलवावं जरा, है ना. तर चला आता करते सुरुवात मी. हा, सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला केली बघा सुरुवात. हे बघा भोपळा भोपळा घेतलाय, मस्त पाणी टाकले आता. हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर आणि प्याज एवढं घेतलं बरं का आता. तर चला आता आपण बनवू मस्तपैकी घियाची सब्जी, घियाची भाजी कालवण. तर चला आता हे का पाऊस यायला लागलाय बाहेर, बारीक बारीक पाऊस पडतोय, दिसतोय ना? हो का सगळं वल्ल झालंय हे. हा, आणि अंधार व्हायला लागलाय संध्याकाळची मस्त आता. हे का देवाचं पण देवा ज्योतबत्ती काय अजून केलेलं नाहीये, पण करू आता. रोहन ऋषी गेलेला आहे रोहनला आणायला. आणि आता आपण करू मस्तपैकी सुरुवात हा स्वयंपाकाला. चला मस्त कढई कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकले, तेल मस्त गरम झाले. आता आपण टाकून घेऊ जिरं. आता आपण कांदा टाकून घेऊ. मस्तपैकी कांदा पण टाकून घेतलेला आहे. आता फिरवून घेऊ छानपैकी. ओके, हा हे बघा मस्त कांदा टाकून घेतला, हलवून घेतलं. आता मी टाकणार ह्याच्यात हिरवी मिरची आणि लसणाचा पेस्ट, हिरवी मिरची, लसण, अद्रक ते हो का असं पेस्ट करून घेतलेलं आहे. आपल्याला बनवायचं हिरवी मिरचीमध्ये डाळ आणि गिया, कारण डाळ पण टाकलेली तुरीची बरं का मी आता. हा तुरीची डाळ.
तर चला आता होऊ द्या कांदा मस्तपैकी. चला आता हे बघा मस्तपैकी मी हिरवी मिरची घेतली टाकून बरं का. हम्म थोडंसं लाल झाला कांदा, कारण मी आहे ना रसोईमध्ये गेलती तवर करपायला लागला होता, पण आली पळत. तर चला आता हिरवी मिरची लसूण अद्रक टाकून घेतलेले. आता टाकू आपण टमाटर. चला आता मस्त टमाटर टाकून घेऊ. आता फ्राय करून घेते मी. चला आता मस्त आहे का हिरवी मिरची द्या त्यांना. मी जरा पाणी टाकलं होतं कारण आपल्याला टमाटर पण शिजवायचे होते ना त्याच्यामुळं. तर चला आता मी टाकून घेते मस्तपैकी हळद. आता टाकून घेते मी ह्याच्यात मस्त नमक. नमक पण टाकले. आता मस्त होऊन दे ह्याला. मग टाकू आपण ह्याच्यात गिया म्हणजे भोपळा आणि डाळ. चला आता मस्त झालेलं आहे बरं का आपलं. आता मी टाकून घेते ह्याच्यात गिया डाळ आणि हे सगळं टाकून घेऊ का. चला आता हे मस्त फ्राय करते बरं का डाळ आणि गिया. नंतर आपण ह्याच्यात टाकायचं पाणी, आणि जेवढं पाणी पहिले तर ह्याला पाणी सुकतंय बघा लय मोठं. हे पाणी सुकून देणार पहिलं, नंतर पाणी टाकणार आणि मग आपली भाजी मस्तपैकी ओके मध्ये तयार. दाखवते तुम्हाला आता हेच झाल्यावर. आता आपण मिळून घेऊ पीठ. हम्म गुस्सेमार पीठ म्हणायचं आपल्याला आता रोट्याचा. चला आता मस्त आहे बघा आपली भाजी व्हायला लागलेली आहे आणि गुस्सेमार पीठ पण आपलं तयार आहे. तर आता आपण बनवू रोट्या. हम्म चला आता मस्तपैकी हे बघा रोट्या करायला सुरुवात झालेली आपली, झालेलेच आहेत रोट्या मस्त. हे बघा कुकर मध्ये भाजी बनवली आणि आता आपल्या रोट्या छानपैकी रोट्या झाल्या ना. माझी मस्तपैकी स्वयंपाकच झाला. जेवताना तर तुम्हाला बारीक बारीक व्हिडिओ येतातच, मिनी व्हिडिओ. हा कारण आता रोहन ऋषी गेलेला रोहन आणायला. बघा मस्तपैकी आपल्या रोट्या कशा झाल्यात, झाल्यात ना मस्तपैकी. टोपलं भर रोट्या केल्या, कुकर भरून भाजी बनवली. कुकर काय लय मोठा नाही बरं का आपला. हा आपला कुकर म्हणजे कसा असेल ह्या का केवढा आहे तुम्हीच सांगा. बारीक आहे ना, बारीक आहे कुकर.
तर तेवढा का कुकर भरून भा भाजी बनवली मस्त. भोपळा, डाळ भोपळा, डाळ भोपळा बनवलाय. आणि टोपलं भर रोट्या बनवल्यात. काय आचार लोणचं आहेच, पापड फुपड बघू, तळलं तर तळणार आहे आणि नाहीतर मग नाही तळणार, कारण तोंडी लावाय काय ना काय. हा लोणचं आहे बरं का. चला मस्तपैकी ह्या बघा टोपलं भर रोट्या आणि कढईभर म्हणलं तर तुम्हाला आपली ह्या बघा मस्त गरमागरम डाळ आणि गिया. हा हिरव्या मिरचीतली बनवली बरं का, हिरव्या मिरचीतली बनवलेली डाळ आणि गिया. तर हे आहे आजचं आपलं मस्तपैकी जेवण है ना. कशी वाटली भाजी? छान वाटली ना? आणि बाहेर मस्त रिमझिम पाऊस चालू आहे. हा तर हे आजचं आपलं जेवण आहे. मस्त कढईभर हिरव्या मिरचीतली डाळ गिया म्हणजे भोपळ्याची, भोपळा आणि डाळ हा हे मिक्स भाजी कालवण आणि टोपलंभर आपल्या रोट्या. अजून ह्याला घी नाही लावलं बरं का. हा घी लावायचं, तूप तूप लावायचं राहिलंय. तर आता हे काय भाजी भाकरी झाल्यात. मंदिरात पण आपली ज्योतबत्ती झालेली आहे बरं का. हा मस्तपैकी ज्योतबत्ती झालेली आहे का. तर चला अजून मंदिरात काही ठेवलेलं नाही आपण. मस्तपैकी आका ज्योतबत्ती पण झालेली आहे आपली आहे ना, छानपैकी. तर चला आता ठेवते इथं ज्योतबत्ती ठेवा झालेली आहे आपली. मंदिरात भोग पण लावायचा आहे आणि दुसरं काहीतरी अजून आलेलं आहे इथं जवळ खायला. ते काय बनवलंय ते दाखवते तुम्हाला मी. आणि ते बनवलंय कोणी माहिती आहे का? हे बघा, हो भेळ, वा हिरवी मिरची, अजून टमाटर, कांदा, अजून काय काय रे, लाल तिखट आणि नमक, हे सगळं टाकून कशी भेळ तयार केली बघा. मस्त महाराष्ट्रीयन भेळ. आणि बनवणारा
हाय, या सगळे भेळ खायला.
<laughs> दोन तीन दिवस हा या सगळे भेळ खायला. दोन तीन दिवस काही हे दिसलाच नव्हता ना, कारण तो कामाला टाइमच नाही लागला. तर आता ह्या का त्याने भेळ रोहननी बनवली हा भेळ. हा रोहननी बनवलेली भेळ. आणि ह्या का इथं
मी खायला बसलोय.
आयता खाणार ऋषी, ऋषी रोहननी बनवली. रो ऋषी टेस्ट सांगणार आहे. सांग बाबा टेस्ट. मंदिरमध्ये पहिला भोग लावायचा आहे. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. मस्तपैकी भेटू आपण मस्त आत्ता लगेच छोट्याशा मिनी व्हिडिओमध्ये. मिनी व्हिडिओ बघत जावा बरं का. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.